कर्जत येथील रेल्वे यार्डमध्ये सुधारणा आणि कर्जत स्थानकावरील पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी मध्य रेल्वेने विशेष वाहतूक ब्लॉक घोषित केला आहे. हा ब्लॉक रविवार 12 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1:50 ते 3:35 या वेळेत पळसदरी आणि भिवपुरी रोड स्थानकादरम्यान घेतला जाईल. या कालावधीत बदलापूर खोपोली स्थानकादरम्यान लोकल सेवा पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. नक्की ते बदल काय करण्यात आले आहेत ते पाहूयात. दुपारी 12:20 वाजता CSMTहून सुटणारी खोपोली लोकल आणि दुपारी 1:19 वाजता सुटणारी कर्जत लोकल अंबरनाथपर्यंत चालवली जाईल. दुपारी 1:40 वाजता सुटणारी CSMT Karjat local बदलापूरपर्यंत चालवण्यात येईल. तसेच कर्जतहून दुपारी 1:55 वाजता सुटणारी CSMT local आणि दुपारी 1:48 वाजता खोपोलीहून सुटणारी CSMT local Ambernath स्थानकापासून चालवण्यात येईल. दुपारी 3:26 वाजता सुटणारी कर्जत CSMT local Badlapur येथून सुरू होईल. याशिवाय ग्वाल्हेर दौंड एक्सप्रेस गाडी क्रमांक 22194 ही दुपारी 2:50 ते 3:35 या वेळेत चौक स्थानकात थांबवण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवर पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी वेळोवेळी अशा प्रकारचे ब्लॉक घेतले जातात. या सुधारणा गरजेच्या असल्या तरी त्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. लोकल रेल्वे प्रवाशांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग असून या ब्लॉकमुळे अनेक प्रवाशांचे प्रवासाचे नियोजन विस्कळीत होऊ शकते. अशा परिस्थितीत प्रवाशांनी पर्यायी व्यवस्था शोधावी लागते. मध्य रेल्वेने प्रवाशांना या बदलाची माहिती आधीच दिली असून प्रवाशांनी प्रवासापूर्वी वेळापत्रकाची तपासणी करून नियोजन करावे असे आवाहन केले आहे.